मी आज लातूर येथील भव्य प्रदर्शनमध्ये गेले होते, जे रोटरीकडून आयोजित केलेलं होतं. आणि तिथं गेल्याच्यानंतर मला रिअल स्पोकन इंग्लिश क्लासेसचे प्राध्यापक संभाजी कोरमाळे सर भेटले आणि माझा मुलगा पण सोबत होता. त्या दोघाचं संभाषण झालं आणि त्यांची मी ही घेतलेली मुलाखत पहा.
हाय एव्हरीवन, मी प्राध्यापक संभाजी कोरमाले फ्रॉम लातूर. मित्र हो, इंग्लिश बोलण्यासाठी मी एक छानसं पुस्तक लिहिलेलं आहे आणि स्पर्धासुद्धा ठेवलेली आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातला कोणताही विद्यार्थी भाग घेऊ शकतो आणि छान बक्षीस पण जिंकू शकतो. इंग्लिश बोलण्यासाठी ग्रामर शिकायची अजिबात गरज नाही आहे. Speak English without learning grammar असा माझा कन्सेप्ट आहे आणि तो तुम्हा सर्वांना ऑनलाईन आणि ऑफलाईन मिळू शकतो. तुम्ही सर्वांनी माझ्या हा नंबर, ही स्पर्धा आहे face to face spoken English स्पर्धा परीक्षा, विजेत्यांसाठी फोर व्हीलरसुद्धा आम्ही बक्षीस ठेवलेलं आहे. तुम्ही सर्वांनी मला रोटरीचा अवॉर्ड मिळालेला आहे 1999मध्ये. तर अत्यंत छान प्रोजेक्ट आहे हा. कोणताही विद्यार्थी अगदी दुसरीपासनं PGपर्यंत इंग्लिश छान बोलू शकतो, काही टिप्स इंग्लिशच्या माहिती करून घेऊन. आणि ती कार्यशाळा लातूरच्या शिवाजी चौकमध्ये आहे. यासाठी तुम्ही नावनोंदणी करू शकता. माझा नंबर तुम्हाला निश्चित मिळेल. अर्थात हा माझं कार्ड आहे, याच्यावरती माझा नंबर आहे 8087152388. या नंबरवरती तुम्ही संपर्क साधा, पालकांना सोबत घेऊन या, नोंदणी करा आणि आयुष्यभर इंग्लिश जिंकण्याचं तंत्र शिकून घ्या. अर्थात मी स्वतः दहावीमध्ये दोन वेळा परीक्षा देऊन पास झालो इंग्लिशमध्ये. अत्यंत अडचणीची इंग्लिश माझी होती, पण पुस्तकाबाहेरचं इंग्लिश शिकण्यासाठी म्हणून मी स्वतः प्रयत्न केलेला आहे आणि हे पुस्तक माझ्या स्वतःच्या अनुभवामधून लिहिलेलं आहे. जगातला कोणताही मराठी किंवा हिंदी माणूस इंग्रजी सुंदर आयुष्यभर बोलू शकतो, असंच इंग्लिश बोलण्याचं तंत्र या पुस्तकामध्ये आहे. हे पुस्तक खरं तर महाराष्ट्रातल्या सर्व विद्यार्थ्यांनी घ्यावं आणि इंग्लिश बोलण्यासाठी सुंदर स्व अभ्यासातून तयारी करावी, यासाठीचाच हा प्रयत्न आहे. मित्र हो, तुम्हाला माहिती आहे की आपले आईबाबा इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेण्यासाठी हजारो लाखो रुपये दर वर्षाला खर्च करतात आणि तेवढा खर्च करूनही इंग्लिश माध्यमाच्या विद्यार्थ्यांना फाडफाड इंग्लिश बोलता येत नाही आहे. पण आपल्या या माध्यमातनं इंग्लिश छान बोलता येतं आणि 51,000 प्रश्न विचारायचं तंत्र असलेला हा चार्ट आपल्या सर्वांनाच इंग्लिश बोलण्यासाठी म्हणून वापरता येऊ शकतो. हा चार्ट याच्यावर लिहिलेला आहे बाळांनो, 55,600 प्रश्न विचारता येतात या चार्टमधनं, तरीही मी फक्त 51,000 यासाठी लिहिले की हा आकडा सर्वांना आवडीचा आहे आणि सर्वांना इंग्लिश बोलण्यासाठीचा पण आहे. महाराष्ट्रातल्या सर्वच मान्यवरांना, इंग्लिश प्रेमींना इंग्रजी बोलता येण्यासाठी म्हणून हा माझा प्रयत्न. तुम्हा सर्वांनी याचा निश्चित लाभ घ्यावा आणि सुंदर आयुष्यभर फाडफाड इंग्लिश बोलावं, कोणताही इंग्लिशचा कोर्स न करता, अर्थात कोचिंग न करता, यासाठीचं हे मटेरियल तुम्हाला मिळेल. तुम्ही आमच्याशी संपर्क साधा.
आणि तुम्हाला छान आयुष्यभर इंग्लिश बोलण्यासाठी मी सपोर्ट करेन, यासाठी मी कटिबद्ध आहे. तुम्हा सर्वांचं या कोर्ससाठी हार्दिक स्वागत आणि शुभेच्छा. मी ताईंना अभिनंदन करतो त्यांचं की त्यांनी त्यांच्या यूट्यूबमधनं मला एक्सपोजर दिलं आणि तुमच्यापर्यंत ही माहिती मिळू शकली. Wish all the best and have great time to all for learning spoken English. Thank you.
धन्यवाद sir.
Thank you.